आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करणं आणि 5 लाख नवीन रोजगार निर्मिती करणं ही उद्दिष्ट असलेलं महाराष्ट्र रत्ने आणि आभूषणे धोरण 2025ला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या क्षेत्राची निर्यात 15 अब्ज डॉलर्सवरून 30 अब्ज डॉलर्स करणं हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. राज्यातील नागरी भागातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याच्या पुनर्वापराद्वारे चक्रीय अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं धोरण आज मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात आलं. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी नगरविकास विभाग समन्वयक म्हणून काम करेल, त्यासाठी या विभागाला 500 कोटी रुपये देण्याच्या तरतुदीला मान्यता देण्यात आली. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याच्या प्रयत्नाची घटना लज्जास्पद असल्याचं महाराष्ट्र राष्ट्रीय कायदा विद्यापीठ नागपूरचे कुलगुरू, कुलसचिव, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी एका बैठकीत नमूद केलं. हा न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्यावर आणि परिणामी भारताच्या संवैधानिक मूल्यांवर आणि कायद्याच्या राज्यावर हल्ला असल्याचं सांगून तीव्र संताप व्यक्त करत विद्यापीठानं या भ्याड प्रयत्नाचा आणि कृत्याचा जाहीर निषेध केला आहे. तसंच सरन्यायाधीशांवरील हल्ल्याचा निषेध नोंदवत कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं शिवाजी चौकात निदर्शनं करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील नागपुरे कुटुंबियांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत 80 वर्षीय जयवंता नागपुरे यांचा मृतदेह वैद्यकीय शिक्षणासाठी दान केला आहे. त्यांचा मुलगा सुनील नागपुरे यांनी आईच्या देहदानाचा निर्णय घेत इतर नागरिकांनाही या कार्यात सहभागी होण्याचं आवाहन केलं. कामाच्या ठिकाणी महिलांचं होणारं लैंगिक शोषण रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या महिला आणि बालविकास मंत्रालयानं शी बॉक्स हे ऑनलाईन तक्रार निवारण पोर्टल सुरू केलं आहे. आता या पोर्टलवर सर्व खासगी आस्थापनांना नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त गोंदिया जिल्ह्यातील देवरीत दीनबंधू ग्रामीण विकास संस्था आणि सुवर्णप्राशन फाउंडेशन यांच्या वतीनं दम्याच्या औषधांचं मोफत वितरण करण्यात आलं. आज नागपूरसह भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळाची शक्यता असल्यामुळे सतर्कतेचा येलो अलर्ट नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं जारी केला आहे. तर उद्या चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.